मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी जरी विधानसभेच्या दोनशे पंचवीस या इतक्या जागा लढवण्याचा निर्धार केला असला तरी दोनशे पंचवीस ठिकाणी उमेदवार उभे करून प्रत्येक ठिकाणी जिंकून येण्याची कॅपॅसिटी म्हणायला गेलं तरी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे नाही, ही सुद्धा सत्य परिस्थिती आहे. तसं महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, कोणालाच कोणत्याही जागेबद्दल कोणतीच शक्यता सध्या दिसत नाही आहे. हे असं जरी असलं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही जागा अशा आहेत की त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे. त्या सीट्सचं आणि तेथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मानणारा जो मतदार वर्ग आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या जागा निवडून येतील अशा पद्धतीची शक्यता आहे. राज ठाकरे यांना वेगवेगळ्या विविध मतदारसंघाचे रिपोर्ट्ससुद्धा गेलेले आहेत आणि राज ठाकरे यांनी एक ठराविक अशा जागा आहेत ज्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये मनसेचे आमदार त्या ठिकाणी निवडून आणण्याचा चंग त्या ठिकाणच्या नेत्यांनी आणि त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांनी आणि दस्तूरखुद्द राज ठाकरे यांनी बांधलेला आहे. त्यापैकी आपण अत्यंत महत्त्वाच्या काही मतदारसंघ आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या मतदारसंघामध्ये मनसेचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता अत्यंत दाट आणि जास्त आहे. सर्वात प्रथम शिवडी मतदारसंघ. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अत्यंत निष्ठावंत नेते राज ठाकरे यांचे निकटवर्तीय बाळा नांदगावकर यांचा पारंपरिक असलेला मतदारसंघ. सलग तीन वेळा निवडून येऊन जायंट किलर ठरलेल्या बाळा नांदगावकर यांना यावेळेस शिवडीमधून राज ठाकरे अत्यंत मोठ्या ताकदीने निवडून आणण्याची त्या ठिकाणी तयारी करत आहेत. त्या ठिकाणी बाळा नांदगावकर यांचा विजय अत्यंत सोपा आणि सोयीस्कर मानला जात आहे. त्यानंतर राज ठाकरे ज्या ठिकाणी राहतात तो माहीम मतदारसंघ. माहीम दादर मतदारसंघामध्ये मनसेचे नेते माजी आमदार नितीन सरदेसाई हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीची तयारी त्या ठिकाणी मनसेनं आणि राज ठाकरे यांनी आखलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार असलेले राजू पाटील जे की कल्याण ग्रामीणचे आमदार आहेत ते सुद्धा यावेळेस आमदार म्हणून निवडून येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस महायुतीला राज ठाकरे यांनी मनसेने पाठिंबा दिला होता. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका ही डॉ राजू पाटील यांची होती. त्यामुळे त्याची परतफेड करण्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे त्या ठिकाणी राजूदादा पाटील यांचा विजय सोयीस्कर करतील अशी शक्यता आहे. त्यानंतर येतात ते म्हणजे संदीप देशपांडे. राज ठाकरेंचे अत्यंत जवळचे विश्वास असलेले संदीप देशपांडे यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक, चोवीसची निवडणूक लढवली, एकोणीसची निवडणूक लढवली असताना त्या ठिकाणी त्यांना पंचेचाळीस हजार इतके मतदान मिळालं होतं. यावेळेस महायुतीमधील शिंदे गट असेल किंवा इतरांचा पाठिंबा घेऊन त्या ठिकाणी संदीप देशपांडे निवडून येतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुणेमधून हडपसर विधानसभा मतदारसंघातून साईनाथ बाबर यांच्या विजयासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर कोकणातून खेड विधानसभा मतदारसंघातून वैभव खेडेकर, जे की मनसेचे पंधरा वर्ष झालं खेड नगरपालिका ताब्यामध्ये ठेवण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे, मनसेचं कोकणाचं फायर ब्रँड नेतृत्व ज्याला समजलं जातं असे वैभव खेडेकर. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसेची संघटना आणि मनसेची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी हिंदुत्ववादी चेहरा म्हणून, युवा चेहरा म्हणून सुमित खांबेकर यांच्या विजयासाठी मनसे आणि राज ठाकरे प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी सेनेचा आणि अमित ठाकरे यांच्यासोबतचा सतत दिसणारा चेहरा आणि नवी मुंबईचे पक्षाचे धुरा असलेले मनसेचे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन कोळे हे सुद्धा बेलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवतील. त्या ठिकाणी गेल्या वेळेस सुद्धा त्यांना लक्षणीय अशी मतं मिळाली होती. यावेळेस गजानन काळे यांना निवडून आणण्यासाठी राज ठाकरे आणि मनसेचा पक्ष अत्यंत त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. त्याचबरोबर चांदिवली विधानसभा मतदारसंघातून महेंद्र भानुशाली, ज्या ठिकाणी मनसेचे एकेकाळचे चांगले मातब्बर असे नेते चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये होते, त्या ठिकाणी महेंद्र भानुशाली यांच्या विजयासाठी मनसे प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर महिला नेतृत्व म्हणून मनसेचे आणि राज ठाकरे यांचे कौटुंबिक असलेले शालिनीताई ठाकरे ह्या दिंडोशी मतदारसंघातून निवडणुकीस उभे राहण्याच्या शक्यता आहेत. ते झाल्यास त्यांनासुद्धा विजयासाठी त्या ठिकाणी मार्ग सोपा केला जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मनसेचा एकेकाळचा बालेकिल्ला असलेल्या नाशिकमधून त्या ठिकाणी सुद्धा मनसे निवडणूक लढवणार आहे. त्या ठिकाणी मनसेचे तगडे आणि त्याचबरोबर दमदार नेतृत्व असलेले अशोक मोडतरक, डॉक्टर प्रदीप पवार, दिलीप दातीर, त्याचबरोबर त्या ठिकाणी श्याम गोहाड यांच्यापैकी त्या ठिकाणी विधानसभेचा चेहरा दिला जाऊ शकतो. त्या ठिकाणी सुद्धा नाशिकमधील लोक मनसेला पसंती देतील अशी शक्यता आहे आणि त्याचबरोबर राज ठाकरे हे त्या ठिकाणी वैयक्तिक लक्ष घालून आहेत. त्याचबरोबर ठाण्याचे मनसेचे फायरब्रँड जिल्हाध्यक्ष नेते अविनाश जाधव यांचा गेल्या वेळेस अत्यंत कमी मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला होता. त्यांचा विजय यावेळेस अत्यंत निश्चित असा मानला जातोय. त्याचबरोबर यवतमाळ विदर्भामध्ये राजू उंबरकर, मनसेचे एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व असलेले राजू उंबरकर हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील अनेक ग्रामीण भागामध्ये सुद्धा मनसेची चांगली ताकद आहे. त्या ठिकाणी सुद्धा विशेष अशा मतदारसंघात विशेष असं लक्ष मनसेचं त्या ठिकाणी आहे. आर्थिक, राजकीय, त्याचबरोबर पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरची ताकद प्रत्येक उमेदवाराला पुरवण्याची दाट शक्यता सध्या निर्माण झालेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोनशे पंचवीस जरी जागा लढवत असली तरी कोणत्याही परिस्थितीत पंधरा ते वीस आमदार निवडून आणून विधान भवनामध्ये मनसेची रॉयल एंट्री, मनसे एंट्री टाकण्याच्या तयारीत मनसेचे सर्वच वाघ आणि मनसेचे कॅप्टन राज ठाकरे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.